तुम्हाला इथे आतमध्ये यायला अलाउडच नाहीये, समजलं का? हा तमाशा तुम्ही शानपणा करायचं नाही मला.
मी काय करेन मॅडम, मी काय करत नाही.
तुमची सेवा करते तर तुम्ही असं शानपणा करायचं नाही.
मी कोणाला काय करत नाही.
सोलापूरच्या नवीन महिला हॉस्पिटलमध्ये गुरुनानक चौक येथे एका गरोदर महिलेने स्वतःला दाखल केलं असता तिला महिला हॉस्पिटलच्या फरशीवर झोपवण्याचा अजब प्रकार तिथल्या परिचारिकेने केला. सदर गरोदर महिला ही पीडित असताना हॉस्पिटलमध्ये दाखल झाली तरी तिला योग्य व्यवस्था न करता फरशीवर झोपवण्यात आलं. ते पाहून परिचारिकेला जेव्हा विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिनं उलट उत्तरे उद्धटपणे दिली. शहाणपणा करता का, तुम्हाला बघायचे का काय करते मी, अशी उत्तरे तिनं दिली. सदर घटनेचा विचार करत असताना असं वाटतं की खरंच आपल्या मनात माणुसकीच्या भावना या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्या शिल्लक राहिल्या आहेत का? आणि जर समजा त्या राहिल्या असतील तर मग परिचारका असे अभद्र व्यवहार एखाद्या रुग्णाशी कसं काय करू शकते? सदर घटनेची तक्रार करण्यास कुठलीही कार्यवाही मात्र झालेली दिसून आली नाही.
माचरला आहे. इकडे नवीन सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या आमच्या घरच्यांना डिलिव्हरीसाठी आणलं होतं गुरुवारी 3 वाजता. दुपारी 3 वाजता आणलं की आणि 4 वाजता ॲडमिट करून घेतले. 4 ते सकाळी 6पर्यंत लई त्रास घेतलेत आणि बेडवर पण झोपवले, खाली झोपवले आणि लई त्रास दिले आणि रात्री पण बघितलं नाही, लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केले. आणि 4-4 डॉक्टर आहेत, सगळे झोपून टाकले त्यांनी. आम्ही 3-4 वेळा बोलवलं की येऊन अजून आम्हालाच बोलतात की शानपण करू नका, येऊ सगळं व्हिडिओ काढायचे नाही, काय नाही. आणि सगळं भाषा पण बरोबर नाही, सगळं कसं पण बोलतात. आणि सकाळी भांडण केल्यावर तेव्हा नेलं ते डिलिव्हरीसाठी, नाहीतर अजून 5-6 तास थांबा म्हणून सांगतो. आता बेबीचं पोझिशन पण बरोबर नाही, आता ICUमध्ये ठेवले आणि त्या सगळं पूर्ण दुर्लक्ष आहे. आणि काय करायचं कळालं नाही आणि फोन केलो पोलीस सरांना, ते सर येऊन आता सगळं व्यवस्थित सोय करून दिलेत आम्हाला.